नमस्कार, Pragati's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण तळणीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे मोदक बनवण्यासाठी मी रवा मैदा वापरलेला नाही, फक्त गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. दहा दिवस टिकेल असं मोदकाचं सारण कसं बनवायचं ते देखील पाहणार आहोत आणि मोदकाला कळ्या पडण्याची सर्वात सोपी पद्धत पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चार चमचे या चमच्याने तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आता हे तेल आपण पिठामध्ये घालून घेऊयात. थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तेल खूप गरम आहे त्यामुळे अगोदर चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण हे हाताने मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, इथे मी हे चमच्यानेच अगोदर मिक्स करून घेतलेलं आहे. आता हाताने छान असं चोळून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यात घातलेलं तेलाचं मोहन परफेक्ट आहे की नाही ते पाहण्यासाठी अशी पिठाची मूठ बनवून पाहायची. मूठ व्यवस्थित बनत असेल तर समजायचं तेलाचं मोहन परफेक्ट आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ मळून घेऊयात. पीठ जास्त सैल करायचं नाही. हे पहा, अशा प्रकारे घट्टच मळून घ्यायचं आहे, म्हणजे modak खुसखुशीत तयार होतात. आता वरतून थोडंसं तेल घातलेलं आहे, पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, एकदम घट्ट असं पीठ मळून झालेलं आहे. आता याच्यावरती ताट झाकून हे दहा मिनिट रेस्टसाठी ठेवूयात. तोपर्यंत आपण मोदकासाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. इथे मी एक वाटी खिसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर हे सारण दहा दिवसापेक्षाही जास्त दिवस टिकतं जर तुम्ही या पद्धतीने बनवलं तर. गॅसची फ्लेम ऑन केलेली आहे. मंद आचेवर याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता याला थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. गॅसची फ्लेम बंद करून हे आपण थंड करून घेऊयात. तर इथे मी एका ताटामध्ये काढून घेते. याच्यामध्ये जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स वगैरे घालायचे असतील तर बारीक कट करून घालायचे आणि सुक्या खोबऱ्यासोबतच भाजून घ्यायचे. तर हे पहा, इथे मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता याला हातावरती चोळून अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला जर फिरवलं तर खूप जास्त बारीक होतं, त्यामुळे अशा प्रकारे हातावरती चोळूनच बारीक करून घ्यायचं. हे पहा, अगदी सहज झटपट हे बारीक होतं. एक वाटी आपण खिसलेलं खोबरं घेतलं होतं, त्यासाठी इथे मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पिठी साखर देखील याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे.
तर हे पहा, इथे मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. जर या पद्धतीने तुम्ही मोदकाचं सारण बनवलं तर हे दहा दिवसापेक्षाही जास्त दिवस टिकतं. तर इथे मोदकाचं सारण तयार आहे. हे पहा, इकडे पीठ देखील छान असं मुरलेलं आहे. आपण पुरी बनवतो त्यापेक्षा थोडं छोट्या आकाराचा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि याला थोडंसं हातावरती अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे याला हातावरती मळून मी याची लाटी तयार करून घेतलेली आहे. आता आपण ही लाटून घेऊयात. तर लाटताना चिकटू नये यासाठी थोडंसं तेल लावायचं, म्हणजे पोळपाटाला अजिबात चिटकणार नाही. तर पुरी लाटतो आपण तेवढीच याची पुरी तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे पातळ लाटायची आहे. हे पहा, एवढी पातळ आहे. हातावरती modak घेऊन त्याला कळा पडणं खूप कठीण जातं, स्पेशली जे पहिल्यांदाच modak बनवत आहेत त्यांना. तर मीही पहिल्यांदाच modak बनवते आहे, तर मलाही हातावरती घेऊन व्यवस्थित कळ्या पाडता येत नव्हत्या. त्यामुळे मी घरातली आपली भाजीची पळी असते ती घेतली आणि त्याच्यावरती अशी पुरी ठेवून घेतली. तर ही एकदम सोपी पद्धत आहे, जगातील सर्वात सोपी पद्धत म्हणलात तरी काही हरकत नाही. तर आता याच्यामध्ये व्यवस्थित सारणही भरता येतं आणि याला व्यवस्थित कळ्या देखील पाडता येतात. तर इथे याच्यामध्ये मी सारण भरून घेतलेलं आहे आणि हे पहा, अशा प्रकारे याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जर तुम्हीही पहिल्यांदाच modak बनवत असाल तरीसुद्धा तुम्हाला एकदम परफेक्ट असे हे modak जमतील. इथे मी या मोदकाला अकरा कळ्या बनवून घेणार आहे. तर हे पहा, अशा प्रकारे या चमच्याला गोल गोल फिरवत कळ्या पाडून घ्यायच्या, म्हणजे अगदी सहज कळ्या पाडता येतात. आता या कळ्या पाडलेल्या आहेत त्यांना असं एकत्र करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे. आता तुम्ही हा modak सहज हातावरती उचलून घेऊ शकता. तर हे पहा, इथे मी हा अशा प्रकारे हातावर घेऊन या सर्व कळ्या एकत्र करून घेणार आहे. याला अशा प्रकारे खालपर्यंत थोडंसं व्यवस्थित करून घ्यायचं. आता या सर्व कळ्या एकत्र करून घेऊयात. तर हे पहा, अशा प्रकारे याची एक एक कळी पकडायची आहे आणि अशा प्रकारे ही दुसऱ्या कळीला चिटकवून घ्यायची आहे. तर सर्व कळ्या अशाच एकत्र करून घ्यायच्या आणि आता जे वरचं एक्स्ट्राचं पीठ आहे ते अलगद काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, एकाच दिशेला फिरवत हे काढून घ्यायचा, म्हणजे कळ्यांना छान असा आकार येतो. तर हे पहा, एकदम मस्त असा modak तयार झालेला आहे. वरतून थोडंसं असा टोक करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा modak तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण इथे सर्व modak तयार करून घेणार आहोत. कळ्या आणखी उठून दिसाव्यात यासाठी चमच्याने याला अशा प्रकारे थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे पहा, आता तुम्ही पाहू शकता modak एकदम सुंदर दिसत आहे. तर इथे मी चमच्याने अशा प्रकारे या सर्व कळ्यांना थोडासा आकार देऊन घेतलेला आहे. हे पहा, जरी तुम्ही पहिल्यांदाच modak बनवत असाल तरीसुद्धा एकदम परफेक्ट असा modak तयार करू शकता. तर इथे मी अशाच प्रकारे सर्व modak तयार करून घेतलेले आहेत. एवढ्या साहित्यामध्ये अकरा modak तयार झालेले आहेत. इकडे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे की नाही हे अगोदर चेक करून घ्यायचं. तर हे पहा, तेल छान गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये हळूवार modak सोडून घेऊयात. एकदम कडक देखील तेल गरम करायचं नाही. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरच हे modak आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, थोडासा याचा कलर चेंज झालेला आहे. आता हे असे सर्व बाजूंनी छान तळून घ्यायचे. हलक्या हाताने याला असं खालीवर करून घ्यायचं आहे. हे पहा, तर इथे तुम्ही पाहू शकता, हे पहा एकदम मस्त असा याला कलर यायला सुरुवात झालेली आहे. तर पूर्ण modak तळेपर्यंत गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत. हे पहा, एकदम मस्त असा याला कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. तर एकसुद्धा modak तेलामध्ये फुटलेला नाही, एकदम परफेक्ट असे हे modak तयार झालेले आहेत. हे modak पाच ते सहा दिवस आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. modak पेपरवरती काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. तर हे पहा, इथे मी सर्व modak तळून घेतलेले आहेत. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि येणाऱ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.